रामराम शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम Majha Balirajaवरती असलेल्या सर्व शेतकरी मित्रांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत कांद्यासाठी प्रसिद्ध असलेल्या नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यातून. मित्रांनो, उन्हाळी कांदा पिकासाठी प्रसिद्ध असलेल्या बागलाण तालुक्यात ऐन कांद्याची गाठ सेट होण्याच्या टप्प्यावर करपा रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने सरासरी कांदा उत्पादनात मोठी घट होणार आहे. लागवडीपासून कांदा पिकावर झालेला खर्च आणि निघणारे सरासरी उत्पन्न याचा ताळमेळ बसणार नसल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यामध्ये कमालीची अस्वस्थता पसरली आहे. दरवर्षी नोव्हेंबरच्या शेवटी व डिसेंबर महिन्यामध्ये सरसकट होणारी उन्हाळी कांदा लागवड यंदाच्या ग्लोबल वॉर्मिंगच्या फटक्यामुळे 1.5 ते 2 महिन्यांनी लांबणीवर पडली होती. बेमोसमी पावसामुळे 2 वेळा कांद्याचे रोप वाया गेल्याने जानेवारी ते फेब्रुवारी अखेरपर्यंत मजुराच्या टंचाईमुळे शेतकऱ्यांना कांदा लागवड करणे भाग पडले. परिणामी उन्हाळी कांदा हंगामच लांबणीवर पडला. गेल्या 15 फेब्रुवारीनंतर करपा रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने टोकालाही हिरवी पात जळून खाक त्या झाली. त्यामुळे कांदा पिकाचे पोषण मूल्य कमी झाले. मार्च महिन्यात तर कंदाने, चौदाने, मुंजवाड, निकवेल, डांग सौदाने, विरगाव, जोरण परिसरात करपा रोगाचा प्रादुर्भाव अधिक आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. अतिवृष्टीमुळे खरीप पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यानंतर रब्बी पिकावर देखील आसमानी संकट आले आहे. कांदा आवक वाढल्याने नुकतेच कांद्याचे भाव कोसळले आहेत. दुसरीकडे बदलत्या वातावरणामुळे कांदा पिकात करपा रोगाची समस्या गंभीर होत आहे. या रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानंतर कांद्याची पात शेंड्यापासून करपलेली दिसते. त्यामुळे पानावर काळपट ठिपके पडतात. याचा थेट परिणाम पिकाच्या वाढीवर होतो, ज्यामुळे उत्पादनात घट होते. करपा रोगाचं प्रमाण जास्त झाल्यास पिकाची गुणवत्ता आणि उत्पन्न दोन्ही घटते. कांदा उत्पादनावर विपरीत परिणाम होणार असून शेतकरी यामुळे हवालदिल झालेले आहेत. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की आपण ही बातमी जी पाहिली ती नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यातील काही भागामध्ये करपा रोगाचा प्रादुर्भाव हा कांद्यावरती झालेला आहे आणि तिथे उत्पादनामध्ये घट ही होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याकडील नेमकी काय परिस्थिती आहे? काही शेतकरी मित्रांचं म्हणणं आहे की त्यांच्याकडे उत्पन्न यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेलं आहे, घट झालेली आहे. तर आपल्याकडील नेमकी काय परिस्थिती आहे, कमेंट बॉक्समध्ये याची माहिती आपण टाकायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.